आजच्या या माझ्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी खेळ पैठणीचा क्रांतीनाना मळेगावकर यांनी या ठिकाणी गेल्या एक तासापासून आपल्याशी संवाद साधतायत. मी पहिल्यांदा आपल्या सगळ्या माता भगिनींचं या ठिकाणी माफी मागतो की तुमची पाहिजे तशी व्यवस्था मी करू शकलो नाही, कारण मला अपेक्षा नव्हती की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महिला येतील. कारण असं माहीत राहिलं असतं तर मी दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी मोठ्या ठिकाणी कार्यक्रम घेतला असता. कारण आपण पहिल्यांदाच असा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेत आहोत आणि तो कार्यक्रम घेत असताना कुठल्याही माझ्या भगिनीला या ठिकाणी व्यवस्थेपासनं त्रास व्हायला नाही पाहिजे अशी माझी भूमिका होती. पावसाचा गेल्या 3 दिवसापासून पाऊस चालू होता, पण या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी तुम्ही उपस्थित झालात, त्याच्याबद्दल मी तर सगळ्यांचं मी या ठिकाणी माझ्या भगिनींचं, माता भगिनींचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज राज्यभरामध्ये महिलांच्या अत्याचारासंबंधी अनेक गोष्टी घडत आहेत, पण मी तुम्हाला एक आश्वासन देऊ इच्छितो, आजपर्यंत देवळा तालुक्यामध्ये अशी कधी घटना घडली नाही आणि भविष्यातसुद्धा घडणार नाही. कारण माझा स्वभाव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की केदारनाथाचा देवळा तालुका आहे. माझा कुटुंब, माझा परिवार म्हणून मी या देवळा तालुक्याकडे आजपर्यंत बघितलेला आहे आणि माझ्या या कुटुंबामध्ये कदाचित अशी कुठलीही घटना आजपर्यंत घडली नाही, घडू पण देणार नाही. माझा स्वभाव सगळ्यांना कल्पना आहे की या कुटुंबामध्ये बघताना कोणाची काही हिंमत होणार नाही, माझ्या भगिनीकडे कधी वाकड्या नजरेची कधी कोणाची हिंमत होणार नाही, अशा पद्धतीचं मी या ठिकाणी तुम्हाला नमूद करू शकतो. बचत गटांच्या माध्यमातून महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी मी जास्तीत जास्त या ठिकाणी पहिला प्रयत्न करणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करतो. देवळामध्ये जर शिवस्मारक जर बघितलं असेल, तुमच्या सगळ्यांच्या माय माऊलींच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी मी काम करू शकलो. देवळ्याचा सरपंच होतो, जिल्हा परिषदेचा सदस्य होतो, सभापती होतो. माझ्या मिसेस लोणेर गटातून सदस्य सभापती होत्या, नगरात देवळ्याच्या प्रथम नगराध्यक्ष होत्या धनश्रीताई. ताई आता ताई म्हणावं लागतं, सध्या महिलांना जास्त डिमांड आहे सध्या. तर 50% मोदीजींनी कायदा केला, 50% आमदार महिला होतील, 50% खासदार होतील, ST फुकट आहे. आता 1500 रुपये खात्यावर पडले, 3000 आले ना आता. मग आता सध्या एकदम जोरात आहे, भाऊ भिजले परत लागतील आणखी. त्याच्यामुळे सध्या महिलांच्या बाबतीमध्ये शासनाचं धोरण, केदारनाथाचं धोरणसुद्धा एकदम चांगलं आहे. पहिल्यांदा कार्यक्रम घेतला आपण, एवढा उत्कृष्ट असा प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. मला आवर्जून सांगावंसं वाटतं की या ठिकाणी ज्या महिला या ठिकाणी खेळल्यात, आनंद व्यक्त केलात, कदाचित सासू सुना जर इथं आलेल्या असतील, सासू म्हणेल मी सूनले पाहिजे होती, नाचताना पाहिजे होती, आजच पाहिलं म्हणजे इतक्या दिवस कधी येणं घर तर कला दखाडीच नाही म्हणजे मला घरी जाऊन भांडण करू नका सासू सुना, असं तिथे भांडणाची राहायची म्हणजे असं नको व्हायला पाहिजे.
आपल्या ग्रामीण भागातल्या महिला हे अशा पद्धतीचं क्रांतिसिंह नानाचे असे जे प्रकारचे खेळ जे असतात पुण्या, मुंबई, नाशिक या ठिकाणी होत असतात. आपल्या ग्रामीण भागातल्या ज्या महिलांसाठी खऱ्या अर्थानं कुटुंब, चूल मूल, कुटुंब परिवार, मुलं, शिक्षण अशा पद्धतीचं थोडंसं बांधले गेलेले असतात. पण यांच्या कलागुणांना वाव मिळावा, थोडंसं मनमोकळं व्हावं. गेल्या 3 वर्षापूर्वी कोविडचा काळ गेला, त्या कोविडच्या काळामध्ये संकटं आलीत आणि याच्यातून थोडंसं हलकं मन हलकं व्हावं आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा अशा पद्धतीचं माझं वाढदिवसानिमित्त माझ्या मित्रपरिवाराने, अतुल पवार नगराध्यक्ष या सगळ्यांनी ठरवलं की या ठिकाणी कार्यक्रम घ्यायचा. मग निश्चितपणानं या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम, उत्सव या ठिकाणी पार पडतोय. तुम्ही माझ्या पाठीशी राहाल. येणाऱ्या 3 महिन्यामध्ये विधानसभाची निवडणूक आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून प्रामाणिकपणे या ठिकाणी समाजसेवेचं काम करतोय. गेल्या वर्षी पण माझ्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी सगळ्या महिला भगिनी होत्या, त्या ठिकाणी आरोग्य शिबिर ठेवलं होतं. काही ना काहीतरी मी वर्षभरामध्ये कार्यक्रम करत असतो. पण मी तुम्हाला एक आश्वासन देतो, या ठिकाणी मला एवढ्या माता भगिनी आशीर्वाद देण्यासाठी आल्यात, पुढच्या वर्षी एकदम मोठं चांगलं ठिकाण बघून त्या ठिकाणी चांगला कार्यक्रम घेण्यात येईल असं मी तुम्हाला सांगतो. जेणेकरून या ठिकाणी जी अडचण आली सगळ्यांना, मी बघितल्यानंतर मला यायला जागा नव्हती, काही माझ्या भगिनी खाली बसलेल्या आहेत, काही वरंड्यामध्ये उभे आहेत, इकडे यांना बसायला जागा नाही आहे. मी दिलगिरी व्यक्त करतो, तुमच्याकडे माफी मागतो. दुसरं माझं एक महत्त्वाला सगळ्यांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, सगळ्या महिलांना माझ्याकडनं वाढदिवसाची रिटर्न गिफ्ट देणार आहे मी, छोटीशी गिफ्ट आहे. आता अडचण अशी आहे की एवढ्या सगळ्या महिला आहेत, वाटप कशी करायची? सगळ्यांनी थोडं शांत मनाने, म्हणजे एकदम हात जोडून तुम्हाला सांगतो, गोंधळ न करता प्रत्येकाला रिटर्न गिफ्ट देणार आहे. पण वाटप करताना प्रत्येकाने घाई गर्दी न करता, एकमेकावर न येता, कारण मी आता थोड्या वेळात तिकडे कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमात जाईल, एकमेकावर न येता प्रत्येकाने शिस्त पद्धतीनं जर थोडं सहकार्य केलं, प्रत्येक महिलेला रिटर्न गिफ्ट भेटेल. समजा कोणी राहून गेलं तर मागच्या वेळेस मी डबे पण घरी पाठवले होते, पाठवले होते का नाही पाठवले? तर आता सुद्धा पण इथे ज्या सगळ्या महिला असतील, माता भगिनी असतील, कृपा करून आपण एवढा छान कार्यक्रम केला, 3 तास आपण इथं सगळ्या मनमोकळं करतायत, मनसोक्त कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत, क्रांतिसिंह पण तुम्हाला त्या ठिकाणी साथ देत आहेत. पण कार्यक्रम चांगला आहे ना? हा माणूस चांगला आहे ना? खरं सांगा बरं, खरं सांगा बरं.
हात वर करून सांगा बरं, कोणाकोणाला कार्यक्रम आवडला? पुढच्या वर्षी ठेवायचा का? मग तुम्ही नानांना आमदार करणार का? त्यांना आमदार केलं की माझ्याकडून मी वाढदिवसाला खास कार्यक्रम घेऊन येणार, पण तुम्ही नानांना आमदार करायचं. यस.
आपण दरवर्षी मी आता डिक्लेअर करतो, दरवर्षी वाढदिवसाला तुम्ही 27 ऑगस्ट तारीख फायनल करून ठेवायची, कोणाला द्यायची नाही.
Yes, done done done. नाही नाही, तुमच्याकडे फिक्स झालं.
वर्षातून एक दिवस माझ्यासाठी,
येस, 100%.
माझ्या माता भगिनींसाठी. फक्त पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो, तुमचे आजपर्यंत आशीर्वाद माझ्या पाठीशी राहिलेत, सहकार्य राहिलेले. माझ्या आजपर्यंत जडणघडण जी घडलो मी तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे, आशीर्वादाने, माझ्या भगिनींच्या मातांच्या आशीर्वादाने मी घडलेलो आहे. 2 महिन्यापूर्वी विधानसभेची निवडणूक येणार आहे. सगळ्यांना, माझ्या भगिनींना, तुमच्या भावाला मदत करा एवढंच मी हात जोडून तुम्हाला सांगतो, फक्त बाकी काही नाही. आणि पुन्हा आवर्जून दुसरं एकदा विनंती करून थांबतो, भेटवस्तू प्रत्येकाला दिली जाईल, फक्त गोंधळ करू नका. एक तर तुम्ही सांगाल तर जागेवर द्यायला पाठवतो. आता काय करू मला सांगा, जागेवर पाठवू ना? मग आता प्रत्येकाला जागेवर पाठवेल तो हा कार्यक्रम चालू राहील. 2 जण प्रत्येकाला जागेवर कोणी उठा नाही, एक गोंधळ करू. हा कार्यक्रम कोणाचा आहे? कोणाचा आहे? तुमचा आहे ना? आहे का नाही तुमचा? मग तुम्ही भावाला सांभाळणार का नाही? भावाचं ऐकणार का नाही? मग भावाचं ऐकायचं असेल तर गोंधळ करायचा. पुढच्या वर्षी कार्यक्रम घ्यायचा असेल, आजच्या वर्षी आणखी चांगला कार्यक्रम घ्यायचा आहे. शांत चित्तन जागेवर बसा, प्रत्येकाला जागेवर बक्षीस ते गिफ्ट येईल. एकाने एकच घ्यायचं, दोन नाही बरं, <laughs> प्रत्येकाला एकच आहे, पुरायला पाहिजे. आता एक तर महिला, आपण काय केलं, माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त महिला आल्यात, डबल आलेल्या आहेत. म्हणजे मला आज खऱ्या अर्थानं माझी बायकोसुद्धा म्हणेल की मला नशिबान नवरा मिळाला आहे असं. म्हणजे एवढा जीव लावणारा, म्हणजे एवढ्या माझ्या भगिनी आहेत, ती म्हणेल मला एवढ्या नंदावनात तर मी काय करू, म्हणे खरं होई का भावाचं? असे नको व्हायला पाहिजे. मग तुला काही, तू काही घाबरू नको, तुला सासरवास होणार नाही. या सगळ्या माझ्या भगिनी प्रेमळ आहेत, मनमिळाऊ आहेत, तुला जीव लाव, तू काही हे करू नको. त्याच्यामुळे या ठिकाणी पुन्हा एकदा सगळ्यांचा मी धन्यवाद व्यक्त करतो. फक्त शांत चित्ताने कार्यक्रमाचा आनंद घ्या आणि पुढच्या वर्षी परत 27 ऑगस्टला आपण एकदम छान आणि चांगला, याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम करू. कुणाची गैरसोय होणार नाही.
नाही.
पाहिजे तेवढ्या खुर्च्या मोठ्या ठिकाणी कार्यक्रम घेऊ आपण. हां, सगळ्यांना धन्यवाद, आशीर्वाद ठेवा.
येस सह्याद्री, येस नाना नाना ऐका.
नाना हे बघा, तुम्ही एकदम फिक्स आमदार आहात. जर तुमच्या सर्वांना नानांना आमदार करायचा आणि आशीर्वाद द्यायचा आहे, दोन्ही हात वरती करा बघा.
यस नाना,
हे एवढी सर्व हात तुमच्या पाठीशी नेहमी आहेत.
Yes yes yes. आणि तुम्ही जे बक्षिसाचं बोललात ना, आपण जागेवरती देऊया, परंतु अजून अर्धा तास कार्यक्रम झाल्यावर. ओके. आणि बक्षीस नाही, घोषणा द्यायच्या का? ओके. केदारनाना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे. पुढच्या वेळेस नानांना काय म्हणायचं? आमदार. या सगळ्या जनतेला सुद्धा वाटतं की आमदार झाल्यासारखं नाना तुम्ही. मनापासून शुभेच्छा सगळ्यांना. येस येस, त्यांनी पाठ केलेलं, त्यांना बोलू द्या पटकन.
ताई तुम्ही पण या. नाना, एक प्रसंग आठवतोय. 2014मध्ये बेदरकरांनी जेव्हा तुमचा इंटरव्ह्यू घेतला होता, त्यांनी आमच्या धनश्रीताईंना प्रश्न विचारला होता की तुम्ही नानांना काय बघितलं, काय व्हावं अशी तुमची इच्छा आहे. तेव्हा आमच्या धनश्रीताईंनी ही इच्छा व्यक्त केली होती की आम्हाला नानांना आमदार झाल्याचं बघायचंय आणि ती इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. आणि नाना, मी ह्या भगिनींच्या वतीने मी तुम्हाला आश्वासन देते की यांची माउथ पब्लिसिटी इतकी मोठी आहे ना, एक स्त्री घर सांभाळते किंवा कुटुंब पुढे आणते, एवढ्या महिलांनी ठरवलं तर लाखो मतांनी तुम्हाला नक्कीच आम्ही आमदार करू शकतो.
यस, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आमचा पाठिंबा आहे नाना.
नाना, ते पुढच्या कार्यक्रमाचं सांगायचं विसरलं बरं का. 30 तारखेचा कार्यक्रमाचं लोकेशन काय?
नाना 2च मिनिट.
बरं बरं, ओके,
जय उमेद. नानांना सर्वप्रथम आमच्या बचत गटाच्या सर्व महिलांकडून वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. नाना, तुमच्या वाढदिवसाची नुसती ग्रुपवर किंवा कानोकान बातमी लागली तर आमच्या देवळा तालुक्यातील कानाकोपऱ्यातील बचत गटातील महिला मोठ्या उत्साहाने हजर झाल्या. म्हणजेच याच्या अर्थाने कळतं की बचत गटामधील महिलांचं प्रेम तुमच्यावर खूपच आहे आणि तुमच्यावर माया आहे. पुढच्या वर्षी आपण आमदार नाना म्हणून तुमचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करू व आतापर्यंत तुम्ही जसं आमच्या बचत गटांच्या महिलांना सहकार्य केलं तसंही पुढे वारंवार करावं अशीच विनंती करते आणि तुम्हाला माझ्या उमेद अभियानातील सर्व महिलांकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
धन्यवाद.
हॅलो, सर्व बचत गटांच्या भगिनींचं मी स्वागत करते. देवळवाडीमधल्या दोघी जणी जया आणि वैशू पुढे या पटकन. जया
वैशाली आहे.
जया आणि वैशू पटकन पुढे या. वेळ दिलेला आहे, वेळ घ्या जरा पटकन. आणि आमदारच नाही करायचं नानांना, आपल्याला केंद्रामध्ये ते मंत्री झाले पाहिजे, इथपर्यंत आपण प्रयत्न करायचे.
यस, धन्यवाद माऊली, छान वाटलं आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमात शुभेच्छा द्यायला आलात. आणि आता पुढच्या खेळाकडे सह्याद्री आपण वळूयात. चला, आता पुढच्या गेममध्ये भाग घेण्यासाठी मी